नेहा पुरव यांना धमकावणं हा सगळा लोकशाहीला तर घातक प्रकार आहे. वेगवेगळ्या पत्रकारांना दमदाटी करणं असेल, नेहा पुरव यांना ज्या पद्धतीने पियुष गोयलच्या लोकांनी अगदी घरात घुसून धमकावलं, या सगळ्या घटनेचा आम्ही जाहीर शब्दामध्ये निषेध करतो. कारण एक तर महिला म्हणून तर निषेध आहेच आहे, परंतु लोकशाहीचा चौथा खांब म्हणून वृत्तमाध्यमे आपलं काम पार पाडत असतात. मला वाटतं पत्रकारांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा या निमित्ताने ऐरणीवर येतोय. पत्रकार वारिशेची झालेली हत्या असेल किंवा वेगवेगळ्या पत्रकारांना दमदाटी करणं असेल, पत्रकारांनाच पुन्हा ट्रोल करणं असेल, कारण पुण्यातल्या एका महिला पत्रकाराला अशाच पद्धतीने नितेश राणेच्या लोकांनी मागे प्रचंड वाईट पद्धतीने ट्रोल केलं आणि आत्ता पुन्हा एकदा नेहा पुरव यांना धमकावणं हा सगळा लोकशाहीला तर घातक प्रकार आहेच आहे, पण एका अर्थाने पत्रकारांवर बातमी देताना त्यांच्या बातमीदारीवरच दहशत आणल्यासारखा आणि त्यांना दडपण निर्माण केल्याचा प्रकार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.